नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका मित्रांनो. अ, आपण आज कराड वडगाव हवेली या ठिकाणी एक भव्य असं तीन लाखाचं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये आलो आहोत आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले आहेत त्याचा भाग एक आपण पाहत आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रामचंद्र कदम, चिपळूण कोकण.
कुठून आलाय? चिपळूण कोकणवरून आलाय.
कोकणात.
अ, किती वाजता निघाला होता?
आम्ही सकाळी तीन वाजता निघालो तसं पहाटे पहाटे.
तीन वाजता निघाला. किती किलोमीटर भरते काय?
इथून नाही म्हटलात तरी जवळजवळ दीडशे किलोमीटर आहे.
दीडशे किलोमीटर आहे. कोणता बैल घेऊन आला आज?
वस्तात.
चिपळूणकरांचा वस्ताद मित्रांनो या कराड वडगाव हवेली मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन करण्यात आलं आहे त्याचं?
नियोजन आमचे खोडशीचे मित्र आहेत आफताब सुतार म्हणून, त्यांनी नियोजन केलेलं आहे.
बरं, त्यांनी नियोजन केलं आहे.
होय, धन्यवाद साहेब.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अमोल काजळे, मावळ.
कुठून आलाय? मावळवरून आलाय. कोणता बैल आणलाय आज?
गजा फोर बाय
मित्रांनो, मावळकरांचा गजा फोर बाय फोर हा देखील या कराड वडगाव हवेली मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन आहे आज अं, गजाचं?
शेटनिके.
शेटने केलं आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
गजा फोर बाय फोर देखील मित्रांनो मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार दादा. जीवन पवार, अ, जालना.
कुठून आलाय? जालनावरून आलाय. किती वाजता निघाला होता काय?
अ, परवा तीन वाजता निघालो होतो.
म्हणजे दोन दिवस अं, आधीच निघाला आलाय.
हां,
अं, काल मुक्कामाला कुठं होता?
मित्राकडं होतं अ, बैलाच्या.
बर, मग कसं नियोजन आज कोणाला घेऊन आलाय?
हां, अ, शंकरला घेऊन आलो. पोरं हे पण आले.
मित्रांनो बघा, जालनावरून अं, शंकर आलाय. शंकर अं, त्या तुमच्या भागात कुठल्या मैदानामध्ये पळतो?
अ, सेकंड पार्टी तिकडे शंकर शंकरपटला.
सेकंद गटामध्ये पळतो का?
हां, शंकर
शंकरपटला पळतो. बरं, आता इकडे कसं नियोजन केलं आहे? पायरा वगैरे कोण आहे?
पैरा वगैरे इकडलाच बैल आहे, रावण रावण बैल.
वा, या भागातलाच बैल आहे, रावण बैल आहे.
हां हां, धन्यवाद.
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. तुषार जांडर, पुणे सासवड.
कुठून आलाय? पुणे सासवडकरांचा बादल देखील मित्रांनो या कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकता मित्रांनो. बादल कसं नियोजन बादलचाच?
आहे चांगले.
चांगलं नियोजन. पायरा वगैरे काय शेटने केलं आहे का?
हा, शेटणीच केलं.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. सासवडकरांचा बादल देखील मित्रांनो या वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. मित्रांनो, पाठीमागच या मैदानामध्ये बादल अ, दोन नंबरचा मानकरी या पाठीवरती याच मैदानामध्ये ठरला होता पाच लाखाच्या मैदानामध्ये. तो सासवडकरांचा बादल देखील या मैदानात दाखल झाला आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. तेजस खैर, कोळेवाडीतून आलो आहे.
कुठून आलाय? कोळेवाडीमधून. कोणता बैल घेऊन आलाय?
पवन शेठ सत्तावीस बहात्तर.
पवन शेठ मित्रांनो या कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
पवन देखील दाखल झालाय मित्रांनो मैदानात, बघू शकताय. नमस्कार, काय सांगाल आज लखनचं कसं नियोजन आहे?
नमस्कार. नियोजन आहे चांगलं आहे.
चांगलं आहे ना? मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकरांचा डबल हिंद केसरी लखन या कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही. शुभेच्छा मैदानासाठी.